नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आवळ्याचा रस काढतो आहे. तर आपण आवळे 1 किलो घेतलेले आहे, त्यांना व्यवस्थित धुवून स्वच्छ करून पुसून घेतलेले आहे आणि आपण त्याची आता बी काढून घेतो आहे, त्याला चिरून घेतो आहे. चिरल्यानंतर आपण त्याचा ज्यूस काढून घेणार आहे. तर बघा, आपण वर्षभर आपल्याला आवळे मिळत नाही, तर आपण असा आवळ्याचा ज्यूस करून ठेवू शकतो आणि नंतर आपल्याला जर आवळा सरबत प्यायचं असलं तर आपण त्यात 1 चमचा ज्यूस आणि ग्लासभर पाणी घेऊन, जर साखर हवी असली तुम्हाला तर 1 चमचा साखर घालायची, नाही तर विदाऊट साखरने हे ज्यूस तुम्ही घेऊ शकता आणि हा हेल्दी आहे.
आपण आता या बिया काढलेल्या आहे बघा, हे आवळ्याच्या ह्याच्यातनं या बिया वेगळ्या केलेल्या आहे, कारण ज्यूस करताना आपल्याला हे टाकायचे आहे.
आपण 1 किलो आवळे घेतलेले आहे आणि हे आवळे आपण स्वच्छ धुवून कापडाने पुसून वगैरे घेतलेले आहे. नंतर त्याला बिया काढून घेतलेले आहे, आतल्या बिया सर्व काढून घेतलेले आहे आणि आता हे 1 किलो आवळ्याचा रस आहे तो आपण करतोय, असं भरून घ्यायचंय.
हे आपण सावकाश यामध्ये टाकायचे आहे. तर बघा, आपण हे थोडं थोडं वर टाकतोय, थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही.
थोडं थोडं टाकायचं, जाम होऊन जातं.
हे काढत राहावं लागतं.
हो, इथून असं बघा ज्यूस येतो, हा ज्यूस आलेला आहे.
हे बघा, हा ज्यूस आलेला आहे.
पाणी न टाकता हा ज्यूस आलेला आहे, अजिबात थेंबभर सुद्धा पाणी घातलेलं नाहीये. ह्या ज्यूसाचा हाच फायदा आहे.
आता बघा, हे थोडं टाकलं, जास्त टाकल्यामुळे थोडं अडकतं, मग त्या अशा वेळेला रिव्हर्सचं बटन दाबायचं आहे आणि पुन्हा फॉरवर्ड करायचं आहे आणि थोडं थोडंच टाकायचं आहे. आणि बघा, इथनं कचरा हा बाहेर निघतोय. हा बघा, हा कचरा इथं,
त्या साईडने कचरा जातो आणि या साईडने ज्यूस येतो. हे पण हे थोडं थोडं घालायचं आहे, पूर्ण टाकल्यावर मशीन जाम होऊन जाते.
हे बघा. आता बघा, हे पुन्हा अडकलं आहे. तर आता काय करूया आपण, हे बंद करून पुन्हा रिव्हर्सचं बटन दाबूया आणि पुन्हा फॉरवर्डचं बटन दाबूया. बाकी आंब्याचा रस वगैरे, आंब्याचा ज्यूस वगैरे करायचा असेल तर एवढा प्रॉब्लेम नसतो यामध्ये,
ते नंतर आम्ही व्हिडिओ करून दाखवत जाऊया. एक
पण हे थोडं हार्ड असल्यामुळे थोडं थोडंच घालायचं आहे. थोडं जास्त जरी टाकलं तरी जाम होतं मिक्सर.
आवळा हा कडक असतो आणि त्यात ज्यूस थोडा कमी असतो ना, त्यामुळे ते सारखं अटकलं जातंय. तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता हे बंद करून ठेवलेलं आहे, आपला ज्यूस साठलेला आहे. तर आता हे खोलून दाखवते मी तुम्हाला. बघा, बघितलं, असा ज्यूस निघतो. तर आता मी हे कंटिन्यू चालू ठेवते. आणि बघा या साईडला असा बघा कचरा.
कचरा. हा अतिशय सुका आहे बघा आणि हा वर्षभर सुद्धा राहू शकतो. फक्त यामध्ये पाणी आपल्याला घालायचं नाहीये. हा विदाऊट पाण्याने आपण बनवलेला ओरिजिनल रस आहे आणि आवळ्याचा रस हा बहुतेक आजारांवर फायदेशीर आहे आणि गुणकारी आहे. आता 700 ml आपल्याला हा ज्यूस मिळालेला आहे. 1 किलो आवळ्यामध्ये 700 ml एवढा आपल्याला हा ज्यूस मिळालेला आहे आणि हा अगदी ओरिजिनल ज्यूस आहे, आवळ्याच्या रसाचा ज्यूस आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या दुसऱ्या प्रकारचे पण ज्यूस यामध्ये बनवू शकतो, पण आवळ्याचा ज्यूस आम्ही बनवलेला आहे. फक्त आवळ्याची याला आपल्याला खबरदारी ही घ्यायची आहे की याच्या बिया आपल्याला आधी काढून घ्यायच्या आहे, आवळा सोलून घ्यायचा आहे, कारण बी कडक असते, ती या मिक्सरमध्ये ज्यूसरमध्ये असं व्यवस्थित होत नाही आणि होणार नाही.
ही जी बाटली आहे ना, ही मी तिला चांगली धुवून मग हिला चांगली उन्हात सुकून मी थोडं गॅसवर पण तिला थोडीशी हे करून घेतलेली आहे. आणि आता हिला जर पाण्याचा थेंब सुद्धा न लावता आपण भरायचं आहे, कारण आपण आवळ्यामध्ये एकही थेंब वापरलेला नाही आहे पाण्याचा. आणि मग आता ही वर्षभर आपली टिकू शकते. तर आता यात भरते मी. 700 मिली आलेलं आहे तर तुम्ही ऐकलेलंच आहे. आणि गाळायची वगैरे नाही, तो एकदम गाळूनच बाहेर येतो. तर त्यामुळे काही त्याला वस्त्रगाळ वगैरे काही करायची गरज नाही.
आता ही बाटली भरून सुद्धा
हे बघा, ही बाटली माझी भरून एवढं शिल्लक राहील.
आणि खालच्या बाजूला थोडा घट्ट आहे, त्यामुळे आपण गाळायचं असेल तर गाळू शकता.
हा, काढायचं म्हणजे तुम्हाला जर पूर्ण काढून घ्यायचं असेल तर काढून घेऊ.
आणि थोडा तो घट्ट जमा झालेला असतो.
आपण ते सरबत पिणार त्यात तर थोडंफार.
तर अशा प्रकारे आपण हा आवळ्याचा रस कसा काढायचा याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तरी भगिनींनो आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू.